हरियाणा पोलिसांनी शुक्रवारी आंदोलक शेतकरी अंबालाजवळील शंभू सीमेवर बॅरिकेडच्या दिशेने जात असताना त्यांना पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. एका वृद्ध शेतकऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने आंदोलनादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान तीन केंद्रीय मंत्र्यांनी आंदोलक संघटनांच्या नेत्यांशी बुधवारी उशिरा रात्रीपर्यंत केलेल्या चर्चाही निष्फळ ठरल्याने आता हा तिढा सोडवण्यासाठी रविवारी पुन्हा चर्चा होणार आहे. पंजाबचे आंदोलक शेतकरी हरियाणाच्या सीमेवर असलेल्या शंभू आणि खनौरी या दोन ठिकाणी अडकले आहेत. आंदोलनाच्या पहिल्या दोन दिवसातही शेतकरी आणि हरियाणा पोलीस कर्मचारी यांच्यात झटापट झाली होती. हरियाणातील अंबालाजवळील शंभू सीमेवर आंदोलन करणारे त्रेसष्ट वर्षीय वृद्ध शेतकऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. ज्ञानसिंग यांना छातीत दुखत होते. त्यांना सरकारी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. आणखी एका शेतकऱ्याचा आंदोलनादरम्यान मृत्यू झाला. शेतकरी आणि केंद्रीय मंत्री यांच्यातील चर्चेची पाच तास चाललेली तिसरी फेरी गुरुवारी रात्री उशिरा अनिर्णित राहिली आणि आता दोन्ही बाजूंमधील बैठकीची पुढील फेरी अठरा फेब्रुवारीला होणार आहे. यापूर्वी आठ आणि बारा फेब्रुवारीला चर्चा झाली होती, तीही अनिर्णित राहिली होती. संयुक्त किसान मोर्चाच्या भारत बंदच्या आवाहनाला पंजाबमध्ये काही भागात प्रतिसाद मिळाला. बसगाड्या रस्त्यातच थांबल्याने प्रवाशांची शुक्रवारी गैरसोय झाली. उत्तर प्रदेशच्या काही भागात निदर्शने झाली. दिवसभरात पंजाबमध्ये अनेक ठिकाणी शेतकरी एसकेएमच्या बॅनरखाली निदर्शनेही करण्यात आली. भारत बंदच्या हाकेच्या पार्श्वभूमीवर दिल्ली पोलीस हाय अलर्टवर आहेत. सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. राष्ट्रीय राजधानीत अनेक भागात बॅरिकेड्स लावण्यात आल्याने वाहतुकीवर परिणाम झाला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.